नमस्कार, भूविकास सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मारुती डॉक्टर मारोती डाके यांच्या Andhroi या गावी, तालुका अंबाजोगाई, Taluka ahamadpur, jihla latur या त्यांच्या मूळ गावी आपण इथं Andhroi येथे आलेलो आहोत आणि त्यांच्या प्लॉटवर सेंद्रिय पद्धतीने हे जी आपण बाग पाहतात ही सेंद्रिय पद्धतीने फुलवलेली बाग आहे आणि या बागेची फलधारणा वगैरे आपण पाहतात, याला कुठल्याही प्रकारचे केमिकल न वापरता हे सेंद्रिय पद्धतीनं हे उत्पादन घेतात. तर आपण त्यांच्याशी आपण डॉक्टर डाके यांच्याशी जाणून घेऊया. नमस्कार डॉक्टर साहेब, आपण जी हे बाग लावली, हे कुठली व्हरायटी लावलेली आहे?
नमस्कार नमस्कार. प्रामुख्याने या बागेमध्ये केशर या जातीचा आपण आंबा लावलेला आहे, आ, लागवड घेतलेली आहे आणि काही अ, त्यामध्ये काही व्हरायटीज थोड्याशा एक दोन अ, वेगवेगळ्या व्हरायटी जेणेकरून क्रॉस पॉलिनेशन आणि ब्रीड चांगलं व्हावं यासाठी आपण अ, अ, प्रत्येक दहा ते पंधरा आंब्याच्या नंतर एक वेगळं व्हरायटी बदललेली आहे.
आता हे जी आपली बाग आहे हिची अंदाजे आता किती दिव वर्ष झाली हिची लागवड करून?
ही बाग दोन हजार अठरा या वर्षी लावण्यात आली होती. आता सहा वर्षाची बाग झालेली आहे. आता सातव्या वर्षी आम्ही आपण या बागेचं अ, फळ घेत आहोत. तसं तर तिसऱ्या आणि चौथ्या वर्षीच फळधारणा सुरू झाली होती, पण अ, झाड मोठ्या करण्याच्या दृष्टीने अ, आपण याचं जे फळ आहे ते सहाव्या वर्षीपासून, मागच्या वर्षीपासून घेत आहोत.
बरं, आता फळधारणा वगैरे व्यवस्था झाली तर पाणी व्यवस्थापन वगैरे आपण कशा पद्धतीने करतात?
अ, पाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी दोन पद्धतीने केलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये पाणी कमी असल्यामुळे एक अ, दोन हजार लिटरची टाकी ठेवली आहे आणि तिथून अ, प्रत्येक झाडापाशी पी यू सी पाऊण इंचीच्या पी यू सी पाईपलाईनने पाणी आणलेलं आहे. प्रत्येक झाडाच्या पर्यंत पाणी आणून मग त्या प्रत्येक ज्या झाडाला गरज पडेल आणि जितकी गरज पडेल त्या पद्धतीनं पाणी देतो. आणि पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यात तर गरजच लागत नाही, क्वचित प्रसंगीच अ, ग- पाऊस नाही पडला तर एखाद्या वेळा लागेल, पण अ, हिवाळ्यामध्ये वगैरे डायरेक्ट मोटारीने आपल्या अ, शेततळ्यातून अ, पाणी आपण देत असतो.
अतिशय या डोंगराळ भागामध्ये आपण हे झाड लावलेले आहे, तर या जे परिसर पाहिल्यानंतर आधी तुम्हाला असं शाश्वती वाटत होती का की आपण ही बाग चांगली फुलवू किंवा हे करू?
अ, हा शाश्वती म्हणण्यापेक्षा हा एक प्रयोग म्हणून मी सुरुवात केलेली होती. आमच्या मामाची बर्दापूर या ठिकाणी अ, शेती आहे आणि त्यांच्याकडे त्यांनी याचे लागवड केलेली होती. त्यांच्याकडे पाहून मलाही त्या गोष्टीची एक जाण आली की आपण करू शकतो. बराचसा सुरुवातीला विरोधही झाला, कारण अ, या परिसरामध्ये खडक खूप व- वरती असल्यामुळे आणि पाषाण खूप जवळ असल्यामुळे अ, वरती जमिनीच्या खूप कमी थर हा काळ्या मातीचा आहे. तर बऱ्याच लोकांना असं होते की निगेटिव्ह फीडबॅक खूप लोकांचे आले की इथं होऊ शकत नाही. पण अ, म- प्रायोगिक तत्वावर मागच्या बाजूच्या ह्याच्यामध्ये वावरामध्ये सुरुवातीला एक एकरमध्ये लावून पाहिलं आणि सतरा दोन हजार सतराच्या अंतिम मला असं जाणून आलं की आपण ही करू शकतो आणि दोन हजार अठराला मग इकडच्या ह्या एका एकरमध्ये आपण वाढव केलेली आहे. पाण पाणी व्यवस्थापन हा महत्त्वाचा मुद्दा होता आणि दुसरं इग्नोरन्स, म्हणजे शेतकऱ्यांना बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नसतं की आपल्या इकडे झाड येत नाही, तर त्याच्या मागची कारणं दुसरी पण असू शकतात पाण्याशिवाय, जसं की इन्फेक्शन आहे, जसं की वेगवेगळ्या प्रकारचे त्याची मृदेची क्षमता आहे किंवा त्याला लागणाऱ्या पौष्टिक गोष्टींची गरज आहे. ह्या गोष्टी शेतकऱ्याला माहीत नसतात आणि त्या माहीत नसल्यामुळं मग शेतकऱ्यांचा तो एक गैरसमज बनतो की आपल्या या इतक्या कमी गा डोंगरामध्ये येऊ शकत नाही, बिना पाण्याची बाकी सगळी झाडं येऊ शकतात, तर फळाची बागा येण्यासाठी थोडंसं पाणी लागतं, तर तेवढं व्यवस्थापन गरजेपुरतं झाल्याच्या नंतर कुठे कुण्याही ठिकाणी फळबाग होऊ शकते असं माझं मत आहे.
ठीक आहे. तर मग या ठिकाणी जर शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलं तर हा वरचा जर एक फुटाचा जर थर काढला तर या ठिकाणी पूर्ण काळा दगड आहे आणि अशा या तळीच्या ठिकाणी पण अतिशय चांगल्या प्रकारे यांनी हे बाग जमवलेली आहे. तिची सध्याची पोझिशन पाहिली तर अतिशय सुंदर अशी तिची बाग आहे आणि पाणी जर पाहिलं तर पाणी त्यांना खूप कमी आहे. आता आपले किती झाड आहेत आता सध्या हे आंब्याची?
इथे अडीचशे झाडं आहेत आंब्याची आणि एक साधारणपणे एक तीन चार लिंबाची झाडं आहेत, सात आठ दहा जांभळीची झाडं आहेत. त्यामध्ये सीताफळीचं क्रॉप घेतलेला आहे आपण, सीताफळीचे पण शंभर एक झाडं आहेत. तर अशी जवळपास सगळे मिळून जर झाडं पाहायला गेलं तर साडेतीनशे चारशे जवळ जवळपास झाडं आहेत, पण प्रॉपर आंब्याची झाडं म्हटलं तर अडीचशे झाडं आहेत.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याच वेळेस म्हणतो पाणी नाही पाणी नाही, पाण्यामुळं आपण एवढी फळबाग झोपू शकत नाहीत. ॲक्च्युअली जर आपण पाहिलं तर या ठिकाणी त्यांनी या शेतामध्ये एक दोन बॅरल ठेवलेले आपणास दिसतात, ज्या ठिकाणी हजार लिटरचा बॅरल वर ठेवलेला आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी एक पाईप जोडून या पाईपलाईनद्वारे या शेतामध्ये हे फळबाग त्यांनी ठिबक सिंचनच्या पद्धतीनं त्यांनी प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे कॉक बसवलेले आहेत.
टाके दाखव,
एक इंची पाईपलाईन त्यांनी अंडरग्राऊंड केली, कारण त्यांनी ज्यावेळेला सुरुवातीला त्यांनी ठिबक केलं होतं, परंतु या ठिकाणी खडुळे आणि यांच्या त्रासामुळं त्यांच्याकडं ते शक्य झालं नाही, म्हणून त्यांनी या ठिकाणी आता जमिनीमध्ये सबमेनला एक इंची पाईपलाईन गाडून प्रत्येक झाडाच्या जवळ त्यांनी अशा प्रकारचे हे पाईपलाईन काढलेले आहे आणि त्याला प्र अशा बऱ्याच ठिकाणी त्यांनी कॉक ठेवून प्रत्येक झाडाला असं भिजवतात.
हे दाखव, कॉक दाखव, रांडू.
अशा प्रकारे यांनी एकदम कमीत कमी पाण्यामध्ये ही बाग जोपासलेली आहे. जिथं आता सध्या जर आपण पाहिले या कंडिशनला तर यांना बोरपासून फक्त हजार लिटर पाणी मिळतंय आणि हजार लिटर आणि दुसरं एक हजार लिटर पाणी, तर अशा प्रकारे कमीत कमी पाण्यावर या फळबागेचं नियोजन करून अतिशय सुंदर अशा प्रकारे त्यांनी हे फळबाग घेतलेले आहे. या ठिकाणी आपण पाहतात हा सदाबहार लागले जे आहे याला असे गुच्छ पद्धतीने आंबे यायलेले आहेत आणि याला आपण परत या ठिकाणी पण छोटे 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 आंबे यायला सुरुवात असतात. म्हणजे वर्षभर या शेतामध्ये आल्याच्या नंतर त्यांना इथं फळ खायला मिळतंय. यानंतर हे आंबे एवढ्याला दिसतात. यानंतर हा मोहर आलेला आहे आणि ह्याच्यानंतर पुन्हा त्याची फळधारणा होणार आहे. या ठिकाणी आपण पाहतात अतिशय सुंदर प्रकारची फळधारणा झालेली आहे आणि खरोखरच असल्या डोंगराळ भागामध्ये त्यांनी अतिशय श्रम घेऊन डॉ स्वतः पेशाने डॉक्टर असताना स्वतःची डॉक्टरकी करत करत त्यांनी अतिशय सुंदर प्रकारे हे बागेचं नियोजन लावून ते स्वतः या शेतीवर काम करत असतात. त्यांची ॲक्च्युली आता जर पाहिलं तर नांदेड यशवंतराव चव्हाण शंकरराव चव्हाण रुग्णालयामध्ये ते असोसिएट प्रोफेसर म्हणून आहेत.
शंकरराव चव्हाण.
आता डॉक्टर जेवढी असताना करता पण त्यांना शेतीची आवड असल्यामुळं त्यांनी त्या फळबागेमध्ये आणि शेतीमध्ये त्यांना रुची आहे आणि त्याच्याबरोबरच हे फळबाग जोपासून त्यांनी अतिशय सुंदर असं चांगल्या कुशल शेतकऱ्यासारखंच त्यांनी ह्याचं व्यवस्थापन करून, कारण त्यांना लहानपणीच शेतीचं बाळकडू पाजलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांना शेतीमध्ये आवड असताना चांगल्या पगाराची नोकरी असताना सुद्धा त्यांना या शेतीमध्ये रस आहे आणि खराखुरा आनंद ते सांगतात की मला खराखुरा आनंद जे शेतामधून मिळतो त्या नोकरीपेक्षा त्यांना या ठिकाणी आनंद जास्त जाणवत असल्यामुळं त्या शेतीचं व्यवस्थापन त्यांनी स्वतः करून अतिशय सुंदर अशा प्रकारची बाग फुलवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर असं जर काही उत्पादन घ्यायचं असेल तर स्वतःला अगोदर जिद्द आणि प्रयत्न, सुरुवातीला आपला निश्चय असायला पाहिजे आणि निश्चयाबरोबरच तिथं श्रम करण्याची जर आपल्या जर तयारी असेल तर कुठलीही अशक्य गोष्ट आपण शक्य करू शकतो असं आपल्याला डॉक्टर डाके यांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. कारण असल्या या माळरानावर अतिशय डोंगराळ भाग या ठिकाणी चौकट जर पाहिलं, या बागेच्या बाजूचा परिसर पाहिला तर कुठं आपला झाडी पाहायला लवकर मिळत नाही आहेत.
जोडा जोडाचं सांगू जोडाचं सांगू शकतो.
परंतु या स्थितीमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, ज्या मुख्यत्वे करून ऐंशी टक्के या बागेमध्ये केशर आहे आणि इतर पण त्यांनी गावरान व्हरायटी, पुन्हा निवड पद्धतीने काही केलेल्या व्हरायटी, अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत.
गावरानवर
या ठिकाणी आपण पाहू शकता की वेगवेगळ्या ठिकाणची वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या झाडे पाहायला मिळतात. या ठिकाणी हे केशर आहे, हा पण केशर आहे आणि झाडाची जरी साईज एवढी छोटी असली तर आपल्याला अनेक ठिकाणी हे खूप खालून लगडलेले हे पूर्ण झाड दिसलं आहे, ज्याच्यामुळे याची उंची कमी असल्यामुळं या ठिकाणी फळगळ पण कमी आहे.
हा पण तेच ते पण
या ठिकाणी बघा, माझ्या एक चार पाच फुटाचं झाड आहे, परंतु या झाडाचे पूर्ण फळ हे खालच्या बाजूनं जमिनी लगत टेकल्यापर्यंतची अशा प्रकारे ही बाग अतिशय सुंदर ह्याचं व्यवस्थापन करून याची फलधारणा केली आहे.
खाली बस, जमिनीवर टेकलं,
आता याची हार्वेस्टिंग आपल्याला आठ दिवसापासून सुरू होईल आणि याला कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत औषध न वापरता अतिशय सेंद्रिय पद्धतीनं उत्पादन करतात. या ठिकाणी यांनी असे वेगवेगळे त्यांना आवड असल्यामुळं त्यांनी जपानीज हा आंबा एक कलम त्यांनी मागून हे लावलेला आहे आणि त्याला एवढ्या छोट्या झाडामध्ये, झाड जर पाहिलं तर फक्त एवढी हाईट आहे ती, दोन ते अडीच फुटाच्या हाईटच्या झाडाला हे आपल्याला हे झाडं फळं पाहायला मिळतात.
तर शेतकरी मित्रांना मला हेच सांगणं आहे की जर आपलं कुठलंही क- जर काम करण्याची तयारी असेल तर आपण कुठल्याही ठिकाणी जे असाध्य कार्य वाटते आपण साध्य करू शकतो, असं आपल्याला डॉक्टर डाके सरांनी सांगून दिलेलं आहे. तर डाके सर नमस्कार. आपल्या बागेमध्ये आल्यामुळं आम्हाला खूप आनंद झाला आणि आपली बाग पाहून खूपच आम्हाला प्रसन्न वातावरण या ठिकाणी वाटलं.
नमस्कार.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.